नमस्कार, Aapla Maharashtra या कार्यक्रमात मी अजिंक्य खानविलकर आपल्या सर्वांचं अगदी मनापासून सहर्ष स्वागत करतो. आपल्या महाराष्ट्रातील रंगतदार घडामोडींचा रंगतदार नजराणा मी आपल्या सर्वांसाठी पुन्हा एकदा घेऊन आलो आहे. महाराष्ट्राचे मावळते राज्यपाल श्री रमेश बैस यांना तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी राजभवन मुंबई येथे झालेल्या निरोप समारंभात माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री आणि वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्यांनी निरोप दिला. चला या निरोप समारंभाची काही क्षणचित्र पाहूया. राजभवन येथे मावळते राज्यपाल श्री रमेश बैस यांना निरोप देण्यात आला. यावेळी माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार आणि इतर मान्यवर उपस्थित होते. निरोप समारंभानंतर राज्यपालांना भारतीय नौदलाकडून गार्ड ऑफ ऑनर देण्यात आला. राज्यपालांनी सलामी स्वीकारल्यानंतर ते रायपूरला रवाना झाले. एकतीस जुलै दोन हजार चार रोजी श्री सी पी राधाकृष्णन यांनी महाराष्ट्राचे नवे राज्यपाल म्हणून शपथ घेतली. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती श्री देवेंद्र कुमार उपाध्याय यांनी मुंबईच्या दरबार हॉल राजभवन येथे श्री राधाकृष्णन यांना पदाची शपथ दिली. चला या शपथग्रहण सोहळ्याची एक झलक पाहूया. श्री सी पी राधाकृष्णन हे महाराष्ट्राचे एकविसावे राज्यपाल आहेत. पोलीस बँडद्वारे राष्ट्रगीत आणि राज्यगीताच्या सादरीकरणाने शपथविधीला सुरुवात झाली.
राज्याच्या मुख्य सचिव श्रीमती सुजाताजी यांनी भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी जारी केलेले श्री सी पी राधाकृष्णन यांच्या नियुक्तीचं पत्र वाचून दाखवलं.
मैं द्रौपदी मुर्मू, भारत की राष्ट्रपति, भारत के संविधान के अनुच्छेद एक सौ पचपन द्वारा मुझ में निहित की गई शक्ति के आधार पर इसके द्वारा श्री सी पी राधाकृष्णन को उस तारीख से महाराष्ट्र का राज्यपाल नियुक्त करता हूँ करती हूँ जिस तारीख को वह अपने पद का कार्यभार ग्रहण करते हैं।
त्यानंतर श्री सी पी राधाकृष्णन यांनी शपथ ग्रहण केली.
I
I, Chandravaram Ponnusamy Radhakrishnan, do swear in the name of God that I will faithfully execute the office of Governor of Maharashtra and will do the best of my ability, preserve, protect and defend the Constitution and the law, and that I will devote myself to the service and well-being of the people of Maharashtra.
या कार्यक्रमानंतर महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस आणि माननीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांनी राज्यपालांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. सूर, ताल, संगीत हे आपल्या आयुष्याचा महत्त्वाचा भाग आहेत, अगदी अविभाज्य घटकच म्हणा. आणि आपल्या आयुष्याच्या धावपळीत हे सूर, हे संगीत आपला ताण कमी करण्यासाठी आपल्याला मदत करतात. आता या प्रस्तावनेवरून तुम्हाला नक्कीच लक्षात आलं असेल की मी तुम्हाला आता एका अशाच सुरेल संगीत मैफिलीला घेऊन जाणार आहे. प्रसार भारती आकाशवाणी मुंबई येथे नुकताच सूर और सावन अशी अनोखी संगीत मैफिल आयोजित करण्यात आली होती. चला, क्षणाचाही विलंब न करता या संगीत मैफिलीत मंत्रमुग्ध होऊया. मुंबई आकाशवाणीच्या सभागृहात या सूर और सावन संगीत मैफिलीचं आयोजन करण्यात आलं होतं. पंडित पुरबायन चॅटर्जी यांच्या सतारवादनाने मैफिलीत संगीताचे रंग भरले. पंडित अजय पोहनकर आणि अंजली पोहनकर यांच्या उपशास्त्रीय गायनाने रसिक श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं.
बाली उमर लड़कैया, लर बाली उमर लर
बरक रुद बरखा रुद आये पपिया पियू पियू करत पपिया पी।
पंडित राकेश चौरसिया यांच्या बासरीतून उमटलेले सूर रसिकांना स्वर्गीय आनंद देऊन गेले. या मैफिलीला रसिक प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद लाभला. एक असा स्वर ज्यांनी आपल्या स्वरांनी आपल्याला नेहमी मंत्रमुग्ध केलं, आपल्या गीतांमधून आपल्याला हसवलं तर कधी आपल्या काळजाचा ठाव घेतला आणि आजही तो स्वर आपल्या मनाला रिझवत आहे. आणि तो चिरतरुण स्वर म्हणजे अर्थातच गायक किशोर कुमार. नुकतंच चार ऑगस्ट रोजी किशोर कुमार यांचा जन्मदिवस होता आणि त्यांच्या सुरेल आठवणींना उजाळा देण्यासाठी दोन ऑगस्ट रोजी त्यांच्या सुरेल गाण्यांचा एक सुरेल कार्यक्रम आयोजित करण्यात आला. चला या कार्यक्रमाची काही क्षणचित्र पाहूया. दूरदर्शनच्या माजी वृत्तनिवेदिका आणि व्हॉइस अँड विजनच्या संस्थापिका श्रीमती वीणा मिश्रा आणि अनिल बोरा एंटरटेनमेंट यांच्या संयुक्त विद्यमाने दिग्गज गायक किशोर कुमार यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी या सुरेल कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी गौरव वासवानी आणि त्यांच्या सहकलाकारांनी किशोरदांच्या काही निवडक गीतांचा नजराणा पेश केला.
किशोर कुमार यांचे धाकटे चिरंजीव सुमित कुमार यांनी त्यांची अजरामर गाणी गाऊन किशोरदांना अनोखी आदरांजली वाहिली. किशोरदांच्या गीतांनी आणि त्या गीतांना दाद देणाऱ्या त्यांच्या चाहत्यांनी हा कार्यक्रम अविस्मरणीय झाला. या मस्त घडामोडी बघता बघता आता घेऊया एक छोटीशी विश्रांती, पण तुम्ही कुठेही जाऊ नका, बघत रहा आपला महाराष्ट्र. पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत, ज्याचं नाव आहे आपला महाराष्ट्र. रसिक प्रेक्षकांच्या मनोरंजनासोबत प्रबोधनाचा वसा घेतलेली वाहिनी म्हणजे दूरदर्शन. दूरदर्शन वाहिनी यंदा आपल्या रसिक प्रेक्षकांसाठी मनोरंजनाची मेजवानी घेऊन आलाय. वाचू आनंदे, आमची अनन्या, आमचे हे आमची ही या तीन मराठी मालिका DD Sahyadri वाहिनीवर आणि हम तो मिडल क्लास हैं जी ही हिंदी मालिका डी डी नॅशनल वाहिनीवर प्रसारित झाल्या आहेत. आणि याच अनुषंगाने एक पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली आणि या पत्रकार परिषदेत DD Sahyadri वाहिनीचे प्रमुख श्री संदीप सूद यांनी मालिकांबद्दल माहिती दिली. चला क्षणाचाही विलंब न करता या मालिकांबद्दल जाणून घेऊया.
हमारे सभी साथी पत्रकार, प्रोग्राम से जुड़े हुए कलाकार, डायरेक्टर, सबसे पहले तो आपका बहुत बहुत धन्यवाद कि आप अपने कीमती समय निकाल के यहाँ पे आए और मैं आपका पूरे दूरदर्शन के बिहाफ पे आप सबका यहाँ स्वागत करता हूँ। We have been working on this pro four programs for the last say about four five months. You know, the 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 initiation, the concept started in the month of uh, January, but we hit the floor in the month of March. Uh, उसमें सबसे पहले तो एक Serial है जो हम आज इंट्रोड्यूस करवा रहे हैं, वो है आमची अनन्या. The second is Vachu Anande. So I started a program Vachu Anande, जिसमें जो दिग्गज राइटर्स हैं महाराष्ट्र के, पी एल देशपांडे, नारायण सुर्वे और भी विजय तेंदुलकर, उनकी जितनी भी रचनाएं हैं, गद्य है या पद्य हैं, वो जो सेलिब्रिटी आर्टिस्ट्स हैं फिल्म इंडस्ट्री के, they will recite poems and prose and short stories. And the third program is Aamche He Aamchi Hi. A celebrity person will come with his or her spouse.
How the spouse, celebrity and spouse, they complement each other, push each other, encourage each, each other, and their personal life, their journey life, that will be portrayed in this series, Aamche He, Aamchi Hi. We contribute lot of programs for our national channel, चाहे वो D D National हो, D D Bharati हो, D D India हो. सो उसी दिशा में हमने एक नए हिंदी Serial की शुरुआत की थी मार्च में, उसका नाम है हम तो मिडिल क्लास हैं जी. It has the highest rating among all the other.
अनन्याचा role करणार आहे तर मला खूप दडपण आलं. म्हणजे अख्ख्या Serial ची जबाबदारी आपल्यावर आहे आणि Serial चं नावच आमची अनन्या आहे. तर मला खूप टेन्शन आलं होतं की कसं होईल, सेटवर गेल्यावर काय होईल, आपल्या वाट्याला खूप सीन्स येतील. पण आधी आमचं तीन दिवस वर्कशॉप झालं आणि शूटच्या दोनच दिवसात मला कळालं की दडपण घेण्यासारखं काहीच नाही आहे. ही मालिका एपिसोडिक आहे, त्याच्यामुळे यामध्ये प्रत्येक सोशल विषय हाताळला आहे आणि जे विषय आहेत ते काही दोन एपिसोड्स तीन एपिसोड्समध्ये संपत आहेत. तर एपिसोडच्या शेवटी आपण प्रत्येक वेळी एक सोशल मेसेज दिला आहे आणि अनन्या जी आहे ती प्रॉब्लेम सॉल्व्हर आहे, प्रत्येकाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करते आणि सगळ्यांना धरून चालते. तर ती शेवटी सगळ्याचं सोल्युशन काढते आणि एक सोशल मेसेज देते, असं या मालिकेतून दाखवायचं.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी ही सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची.
आता मी तुम्हाला एका व्याख्यानाला घेऊन जाणार आहे. कुठे? अर्थात मुंबई मराठी ग्रंथसंग्रहालय दादरच्या सभागृहात. हे व्याख्यान विशेष आहे. बौद्ध धम्मगुरू भिक्खू यश, महामेवना विहार, श्रीलंका आणि जागतिक बौद्ध विचारवंत ऋषिकेश शरण, दिल्ली यांचं धम्म प्रवचन आणि व्याख्यान होतं. चला आपण सुद्धा या व्याख्यानाची अनुभूती घेऊया.
बुद्धो भगवाति इति पिसो भगवा अरहं इति पिसो भगवा अरहं පුරිස ධම්මසාරථි සික්ඛාපදං සමාදියාමි.
दहा ऑगस्टला पाली रिसर्च इन्स्टिट्यूट मुंबई या भारताच्या प्राचीन पाली भाषेवर काम करणाऱ्या संस्थेमार्फत समाजात शांतता प्रस्थापित व्हावी या उद्देशाने हे व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. या व्याख्यानाला श्रोत्यांची लक्षणीय उपस्थिती होती.
භවතු සබ්බ මංගලං රක්ඛන්තු සබ්බ දේවතා සබ්බ සංඝානුභාවේන සදා සොත්ති භවන්තු තේ. සබ්බේ मैं वैर से मुक्त हो, क्रोध से मुक्त हो, ईर्ष्या से मुक्त हो, दुख पीड़ा से मुक्त हो, सदा सुखी हो, सभी दुखों से मुक्त हो। पूरे तीन महीना जो भी गुण आपको देख अच्छा लगता है, आप बहुत सारा सुनिए ना गुण धर्म सहनशीलता मैत्री, वो सब पालन करेंगे पूरे तीन महीना हम। हाँ, वर्षावास खत्म, वर्षावास खत्म होते ही भिक्षु संघ को चीवर दान देंगे। कितना बड़ा गुण है, पुण्य है। तो ऐसे करने के बाद चीवर मतलब पता है क्या है? नंद आराध बनते चीवर संसार में इतना पूजा के संकल्प किया, हमें इंद्रिय संवर भिक्षुओं से अग्र स्थान मिले, मिल गया। क्योंकि शर्म लज्जा को ढकता है ना। पटिसंखाय योनिसो चीवरम पटिसेवामि यावदेव सीता से पटिघाता है, उन्ना से पटिघाता है, दंस मकस वाता तप सिरिन सब संपत्सानं पटिघाता है। तो ये ठंडा से, गर्मी से, सांप से, कीड़ा मकोड़ा से बचने के लिए और यावदेव हिरको पीने शर्म चीज से ढकने के लिए पटिछादना पहन रहे हैं। तो शर्म चीज को ढकने तो इंद्रिय चीज, इंद्रिय संवर भिक्षु से अग्र स्थान मिला नंद बनते जी को, वो चीवर दान देने का। अभी इंद्रिय कितना असंवर है लोगों को। तो कभी भी कुछ होता है तो सबसे पहले भगवान बुद्ध अरहंत लोग के बारे में सोचिए। अरे भगवान बुद्ध के मन में राग काम वासना नहीं था, कितना शांत होगा उनका मन। ऐसे सोचिए, बहुत बड़ा मन पॉजिटिविटी आएगा।
अरे भगवान बुद्ध के मन में द्वेष नहीं था। अभी हम द्वेष के कारण नींद नहीं आ रहा है, बहुत बेचैन आ रहा है, बहुत। भगवान के मन में द्वेष नहीं था।
इस संसार में कुछ लोग तो होंगे जो आपकी शिक्षा से लाभान्वित होंगे, क्योंकि वो दुनिया में इतने आसक्त नहीं होंगे। और तब भगवान बुद्ध अपने प्रवचन के लिए वहां से विदा हुए। उन्होंने सर्वप्रथम जानने की कोशिश की इस संसार में कौन ऐसा गुरु हो सकता है जिसके पास मैं जा करके अपना ज्ञान दे सकूं, जो कुछ भी प्राप्त किया उसे सबसे पहले बांट सकूं। उन्हें इस विश्व में, इस सृष्टि में कोई गुरु नहीं दिखा, तो फिर उन्होंने अपने धम्म को ही अपना गुरु मान लिया, धम्म को ही अपना गुरु मान लिया।
आता घेऊया एक छोटीशी विश्रांती, पण कुठेही जाऊ नका, बघत रहा Aapla Maharashtra. पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Aapla Maharashtra. भारतीय रेल्वेचे जनक, द्रष्टे समाजसुधारक आणि मुंबईच्या जडणघडणीत सिंहाचा वाटा असलेले व्यक्तिमत्व म्हणजे नामदार जगन्नाथ उर्फ नाना शंकर शेठ यांच्या एकशे एकोणसाठाव्या पुण्यतिथीनिमित्त नुकतंच एल्फिन्स्टन महाविद्यालयात त्यांच्या सुंदर तैलचित्राचं अनावरण करण्यात आलं. चला या अनावरण सोहळ्याची काही क्षणचित्र पाहूया आणि नानांच्या पवित्र स्मृतींना व त्यांच्या कार्याला अभिवादन करूया. एल्फिन्स्टन महाविद्यालय स्थापन करण्यात सुद्धा नामदार जगन्नाथ उर्फ नाना शंकर शेठ यांचं महत्त्वाचं योगदान होतं. त्यांच्या स्मृती महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या कायम स्मरणात राहाव्या या उद्देशाने डॉक्टर होमी भाभा स्टेट युनिव्हर्सिटीचे कुलगुरू डॉक्टर राजनीश कामत यांच्या हस्ते नानांच्या सुंदर तैलचित्राचं अनावरण करण्यात आलं. यावेळी डीन डॉक्टर सौमित्रा सावंत आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. आधुनिक मुंबईचे शिल्पकार नामदार जगन्नाथ उर्फ नाना शंकर शेठ यांच्या पवित्र स्मृतींना विनम्र अभिवादन. आता आजच्या भागातील सर्वात महत्त्वाची गोष्ट, अर्थातच पंधरा ऑगस्ट, आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिवस. अनेक स्वातंत्र्यवीरांच्या बलिदानामुळे आपल्याला हे बहुमूल्य स्वातंत्र्य मिळालं आणि त्यांचे ऋण आपण कधीच फेडू शकत नाही. पण दरवर्षी हा स्वातंत्र्य दिवस साजरा करून आपण त्यांच्या बलिदानाला अभिवादन करतो. चला या स्वातंत्र्य दिनाची पुन्हा एकदा ती स्फूर्तिदायक क्षणचित्र पाहूया आणि त्या अनमोल क्षणांचे साक्षीदार होऊया.
विधानभवनाच्या प्रांगणात माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी आपल्या भाषणात माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी देशाच्या स्वातंत्र्य लढ्याच्या आठवणींना उजाळा दिला.
स्वातंत्र्य दिनाच्या सर्व उपस्थितांना मनापासून शुभेच्छा. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून आज सत्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आहेत. यानिमित्त राज्यातील जनतेला मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले प्राण अर्पण केलेले शहीद आणि स्वातंत्र्य वीरांनाही त्रिवार वंदन करतो. नऊ ऑगस्ट क्रांती दिनापासून राज्यात हर घर तिरंगा अभियान उत्साहात सुरू आहे. तिरंगाच्या सन्मानासाठी अनेक कार्यक्रम आपण साजरे केले. त्यामुळे स्वातंत्र्य दिनाचा उत्साह आज शिगेला पोहोचला आहे. देशप्रेमाची ही ज्योत आपल्या हृदयात अशीच कायम तेवत राहिली पाहिजे. सुजलाम सुफलाम अशा या भारतभूमीच्या स्वातंत्र्याचा हा सोहळा आपल्या देशाप्रती असलेल्या आपल्या कर्तव्यांची आठवण करून देतोय. देशातील प्रत्येक घटकाचा विकास हीच आपली जबाबदारी आहे. त्या जबाबदारीचं स्मरण करून देणारा आजचा दिवस आहे. स्वातंत्र्याचा खरा अर्थ म्हणजे समाजाचा सर्वसमावेशक विकास.
पंधरा ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन राज्यभरात विविध ठिकाणी मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. राज्यात या निमित्ताने विविध ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं. आपला महाराष्ट्राचा प्रत्येक भाग हा तुमच्यासाठी वैविध्यपूर्ण घडामोडी घेऊन येत असतो आणि हा भाग बघताना तुम्हाला खूप आनंद मिळतो याची मला पूर्ण खात्री आहे. आणि तो आनंद तुम्हाला पुन्हा अनुभवता येईल, पण आपला महाराष्ट्राच्या पुढच्या भागात. आणि आपला महाराष्ट्र या कार्यक्रमाबद्दल तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता दिलेल्या ईमेल I डीवर. आता मला या कार्यक्रमाची सांगता करण्याची अनुमती द्या. नमस्कार.